कॉंग्रेसच्या काळात वाढत्या भ्रष्टाचार आणि महागाईच्या विरोधात भाजप आता रस्त्यावर उतरणार आहेत आणि या कॉंग्रेसला खुर्चीखाली खेचण्याचं आवाहनही नागरिकांना करणार आहे, अशी घोषणा भाजपचे प्रदेशाध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांनी पत्रकार परिषदेत केली. राज्यात सिंचन क्षेत्रात मोठा भ्रष्टाचार झाला असून या घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करावी, याबद्दलचे पुरावेही सरकारकडे सुपूर्त करण्यात आलेत. याविरोधात भाजप राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये सभा आयोजित करणार असून गाव पातळीवरही या भ्रष्टाचार विरोधात मेळावे, सभा घेण्यात येणार आहेत.
एकवीस बावीस तारखेच्या जवळपास होईल आणि त्यानंतर प्रत्येक मोठी विभागीय सभा ही दहा दिवसाच्या अंतराने अकोला असेल, सांगली असेल, अशा साऱ्या सभा होणार आहेत. भारतीय जनता पार्टीने सिंचन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये काँग्रेस नेत्यांनी लोकांची धुळफेक थांबवावी ही मागणी केली आहे. काँग्रेसमध्ये हिंमत असेल तर या संदर्भामध्ये एसआयटीची चौकशी लावूनच सिंचन घोटाळ्यातले खरे आरोपी आणि दोषी कोण आहे.
भ्रष्टाचार विरोधात भाजप एकजुटीनं काम करणार असून शहरातील गोगावले मठकरी गटाचा वाद संपुष्टात आल्याची त्यांनी घोषणा केली. मात्र पत्रकार परिषदेदरम्यान मठकरी आणि आमदार गिरीश बापट, योगेश गोगावले यांच्यात निर्माण झालेली दरी मात्र दिसून आली.